अपुरं नातं. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. एक्सक्यूज मी, तुम्हाला हेच पुस्तक हवं आहे का? त्याचं काय झालंय, हे पुस्तक मी किती दिवसांपासून शोधतेय आणि नेमकी याची एकच प्रत इथे राहिलीय. अक्षरशः 2 सेकंदात एवढी सगळी वाक्य उमा बोलून गेली. तिची नजर त्या पुस्तकावरच खिळली होती. नाही नाही, घ्या ना, मी सहज चाळत होतो. एवढं म्हणून गिरीशने मागे पाहिलं आणि दोघांची नजरानजर झाली. कितीतरी वेळ दोघं एकमेकांकडे पाहत राहिले. गिरीश, तुम्ही इथे? उमाने विचारलं. कामाच्या निमित्ताने इथे आलो होतो, पण तू इथे? गिरीशने विचारलं. हो, इथे बदली झाली आणि मग इथे शिफ्ट झालो. मॅडम आणि सर, तुम्ही जरा बाजूला येऊन गप्पा मारता का? काय आहे, पुस्तकं घेण्यासाठी प्रदर्शनात अनेक लोक येतात. तुम्ही असे मध्येच उभे राहिलात तर त्यांचा खोळंबा होईल म्हणून म्हटलं. तिथल्या काम करणाऱ्या एका मुलाने असं म्हटलं आणि गिरीशने त्याच्याकडे पाहून मान हलवली. बाहेर जाऊन बोलूया? त्याने विचारलं. ते पुस्तक अजूनही त्याच्याच हातात होतं. तू हो पुढे, मी आलो. काउंटरवर त्याने पुस्तकाचे पैसे दिले आणि पुस्तक बॅगेत ठेवलं. त्याने आजूबाजूला नजर टाकली. बाजूच्या गल्लीत हॉटेलही आहे, देऊळही आहे आणि गार्डनही आहे. तुम्हाला कुठे जायचंय? तिने विचारलं. आपल्या मनातलं अजूनही सगळं कळतं हिला, या विचाराने गिरीशने तिच्यावर नजर रोखली. पुढे तीच म्हणाली, गार्डनमध्येच जाऊया, निवांत बसायला मिळेल. 3-4 पर्याय द्यायचे आणि त्यातला एक पर्याय स्वतःच निवडायचा. अजूनही तिची ही सवय काही गेलेली दिसत नाही. मनातल्या मनात तो पुटपुटला. ती पुढे चालू लागली. अहो येताय ना? तो अजूनही जागच्या जागीच उभा होता. प्रत्येक गोष्ट समजावून सांगावी लागते. स्वतःहून कधी म्हणून पुढाकार घ्यायचा नाही. अजूनही आहे तसेच आहेत. मनात आलेला लटका राग तिने गिळून टाकला. गार्डनमध्ये वेलींची छान कमान होती, त्यामुळे खाली सावली होती. खाली बसायला बाकं ठेवली होती. तो बसणार तेवढ्यात ती म्हणाली, अहो थांबा, धूळ किती आहे, सगळे कपडे खराब होतील ना? कपड्याचं काय, आयुष्यच खराब झालंय, तो पुटपुटला. काही म्हणालात का? तिने विचारलं. काही नाही. पर्समधला न्यूजपेपर तिने काढला आणि अंथरला. आपण कधी बसतोय आणि आपल्या मनातल्या प्रश्नांचं निराकरण कधी करतोय असं त्याला झालं होतं, पण सुरुवात कशी करायची ते कळत नव्हतं. मग इथे हॉटेलला की कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये? तिने विचारलं. हॉटेलमध्ये, तो म्हणाला. त्यालाही विचारायचं होतं की इथे कुणाची बदली झाली आहे नेमकी, तुझी, दादाची की नवऱ्याची, पण हिंमत होत नव्हती. काही उत्तरं न मिळालेलीच बरी असं वाटत असतानाही कदाचित उत्तर आपल्या मनासारखं असेल या आशेवर माणूस उत्तर धुंडाळत राहतो. मग राहायला याच एरियात का? त्याने विचारलं. हो, इथून जवळच, ती म्हणाली.
बाकी कसं चाललंय? त्याने विचारलं. अगदी छान. तिने उगीचच मंगळसूत्राशी चाळा केला. तो तिच्या बारीकसारीक हालचाली टिपत होता. म्हणजे हिने दुसरं लग्न केलंच तर? त्याचं मन अगदी खट्टू झालं. कदाचित उमाला स्वतःहून ते सांगणं जड जात असेल किंवा मला वाईट वाटेल म्हणून सांगायचं ती मुद्दामच टाळत असेल. त्यासाठीच मंगळसूत्र दाखवून ती इनडायरेक्टली हिंट देतेय की काय? तो अगदी शांत झाला. तुमचं कसं चाललंय? तिने विचारलं. उत्तम, तो म्हणाला. अजूनही भांडुपलाच आहात? तिने विचारलं. हो. आजकालच्या युगात एकवेळ नवरा बायको बदलून मिळतील, पण घर बदलणं सोपं नाही. आपल्या विनोदावर तो एकटाच हसला. आपलं बोलणं बहुतेक तिला आवडलेलं नाही असं वाटून तो सॉरी म्हणाला. नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की जागेच्या किमती किती वाढल्या आहेत आणि आहे ते घर बरं आहे. शिवाय बायकोसुद्धा भांडूपचीच आहे ना, त्यामुळे आता भांडूप सोडायचा प्रश्नच येत नाही. गिरीशच्या बायकोचा विषय ऐकून उमाच्या काळजात धस्स झालं. बरोबर आहे. त्यांनीसुद्धा आयुष्यात पुढे गेलंच पाहिजे. असं कुणी कुणासाठी किती वर्षं थांबणार? आणि का थांबायचं? आपण अशी कोणती सुखं त्यांना दिली? ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत होतो ते तर मिळालं. आता फार इथे रेंगाळण्यात अर्थ नाही. तिचे विचार मनातल्या मनात चालू होते. काय, कुठल्या विचारात हरवलीस? गिरीशने विचारलं. छे छे. विचार करत होते अजून फार फार तर अर्धा तास इथे थांबता येईल. त्यानंतर निघावंच लागेल, ती म्हणाली. का, काही महत्त्वाचं काम? उत्सुकतेने गिरीशने विचारलं. हो ना, मुलाला प्ले स्कूलमधून आणायला जायचंय ना. ते ऐकताच गिरीशचा चेहरा खडकन पडला. म्हणजे हिला एक मुलगाही आहे. अरे वा, किती वर्षांचा आहे? त्याने विचारलं. 2 वर्षांचा. खूप मस्ती करतो, ती कौतुकाने सांगत राहिली. चेहऱ्यावरचा जळफळाट लपवत तो बोलू लागला. आजकालची मुलं ना खूप मस्ती करतात नाही? जरा म्हणून एका जागेवर स्थिर राहत नाही. माझी लेकही तशीच आहे. अजून लहान आहे, पण बायको सगळं सांभाळते म्हणून बरं आहे. बायकोला म्हटलं, नोकरी नाही केलीस तरी चालेल, फक्त घर आणि मुलीला सांभाळ. तशी बायको हुशार आहे. जेवण तर फारच सुंदर बनवते. हसत हसत गिरीश म्हणाला. नाव काय? तिने विचारलं. आं? बायकोचं नाव काय? वर्षा. छान आहे, छान आहे, ती म्हणाली. तुझे मिस्टर काय करतात? बिझनेस आहे. कसला? कपड्यांचा. ती असं म्हणताच त्याने तिच्या अंगावरची साडी न्याहाळली. नवऱ्याचा बिझनेस कपड्यांचा आणि हिची साडी पोतेऱ्यासारखी. माझ्याकडून तर प्रत्येक महिन्याला हट्टाने भांडून भांडून साड्या घ्यायची. प्रत्येक साडीवर मॅचिंग पर्स, चपला. पण आता सगळा नूर उतरलेला दिसतोय. तिचा तो गबाळा अवतार त्याला खरं तर आवडला नाही. पण तोंड देखलं तो म्हणाला, छान. म्हणजे छान सेटल झालीस तर या नवीन शहरात?
सेट होणं आणि अपसेट होणं दोन्ही सोडून दिलंय मी. आता फक्त जुळवून घेते. व्यक्तींशी, परिस्थितीशी आणि स्वतःच्या आयुष्याशी. तिचा सूर एकदम बदलला. त्याला कसंतरीच झालं. म्हणजे? तू खुश आहेस ना नक्की? त्याने काळजीने विचारलं. हो हो. डोळ्यातलं पाणी चटकन पुसत ती म्हणाली. मिस्टर खूप सांभाळून घेतात, काळजी घेतात माझी. मी म्हणेन ती पूर्व दिशा. कौतुक सांगून ती थकत नव्हती. तिचं बोलणं ऐकून तो कुठेतरी पुन्हा दुखावला गेला. म्हणजे मी कधीच तुझ्या मनासारखं वागलो नाही का? तुला कधीच सांभाळून घेतलं नाही का? पण त्याचे शब्द ओठांवरच राहिले. चांगला नवरा तू डिझर्व्ह करतेसच गं. तू आनंदी आहेस ऐकून बरं वाटलं. अशीच आनंदी राहा. एवढं बोलून त्याची चुळबुळ चालू झाली. त्याला हव्या असलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. वाटायचं तेवढं वाईट देखील वाटलं होतं आणि तोंड देखलं तिला शुभेच्छाही त्याने देऊन टाकल्या होत्या. आता त्याला तिथे थांबवतच नव्हतं. आपल्याबरोबर डिव्होर्स घेतल्यानंतर उमाने दुसरं लग्न केलं होतं, संसार थाटला होता आणि त्यात ती अतिशय आनंदी होती. आणि का असू नये? आपण तरी तिला कोणती सुखं दिली? सतत चिडचिड, भांडणं, लेट नाईट पार्ट्या. मनात खूप सारे विचार आले की तो अस्वस्थ होऊन जायचा आणि मग बोटांची चुळबुळ सुरू व्हायची. अगदी आताही त्याचं तसंच झालं होतं. मग त्या क्षणी त्याचा हात आपोआप खिशातल्या सिगारेटच्या पाकिटाकडे जायचा. त्या क्षणी टेन्शन घालवण्यासाठी त्याला ती सिगरेट लागायचीच. सवयीने हे सगळं उमाला ठाऊक होतं. त्याची ती चुळबुळ पाहून ती म्हणाली, सिगरेट ओढायची असेल तर ओढा, अलीकडे एवढा त्रास होत नाही मला. ती बोलून गेली. का गं, सवय करून घेतलीस की काय? त्याने उपरोधिकपणे विचारलं. तसं काही नाही, मिस्टर सिगारेट ओढतच नाहीत, पण तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या, मी कशाला हरकत घेऊ? ती म्हणाली. तुझ्या हरकतीसाठी असं नाही, पण मी अलीकडे सोडली आहे सिगारेट, तो म्हणाला. का, बायको आणि मुलीला आवडत नाही म्हणून? तिचाही स्वर जरा उपरोधिकच होता. आ, तसं समज हवं तर. इथे किती दिवसांचा मुक्काम आहे? तिने विषय बदलत विचारलं. उद्या निघणार, तो म्हणाला. तू येतेस की नाही मुंबईला? त्याने विचारलं. नाही, आता काय आहे तिथे? राग आणि उद्विग्नता दोन्ही तिच्या उत्तरातून दिसून येत होती. तेही खरंच, बरंच काही मागे सोडून आलोय नाही आपण? सहजपणे तो बोलून गेला. आपण की मी? तुम्ही जिथे आहात तिथेच आहात, मी मात्र सगळं मागे सोडलंय. तिचा आवाज दाटला. पण त्रास मलाही तेवढाच झाला, तो म्हणाला. बरं जाऊ दे ना, कशाला उगीच जुने विषय उगाळत बसलोय आपण. तसंही बराच वेळ झालाय, आता मला निघायला हवं. ती उठली. ठीक आहे, आणि थांब असं तरी आता मी कसं सांगणार? निराशेने तो म्हणाला. म्हणजे? तिने विचारलं. अगं म्हणजे तुला मुलाला आणायला जायचं आहे ना, मग थांब असं कसं म्हणू?
त्याने दुःख आणि निराशेची भावना लपवत म्हटलं. तिने खांद्यावरची पर्स नीट केली. ते करताना पुन्हा एकदा केसांमध्ये अडकलेलं मंगळसूत्र बाहेर काढलं आणि स्वतःला खूप वेळ रोखूनही मंगळसूत्रावरची त्याची नजर त्याला हटवता आली नाही. तो कितीतरी वेळ तिच्या त्या मंगळसूत्राकडे पाहत राहिला. तिला जरा अवघडल्यासारखंच झालं. त्याच्या हातातल्या पुस्तकाच्या पिशवीकडे पाहून तिने विचारलं, वाचनाची आवड कधीपासून लागली? तो गडबडला, आ, हे पुस्तक ना? नाही नाही, मला तशी वाचनाची आवड नाही, तुला तर माहिती आहे. पण माझ्या बायकोला, हर्षाला खूप आवड आहे. पण तुला हवंय ना हे पुस्तक? ठेवू शकतेस हां तू. ती नजर रोखून त्याच्याकडे पाहत राहिली. अगं खरंच घे हे पुस्तक, तिच्यासाठी दुसरं कोणतं तरी घेईन मी, घे घे.
पिशवी तिच्यासमोर धरत तो म्हणाला. तिचा चेहरा लालेबुंद झाला होता. ती रागाने त्याच्याकडे पाहत होती. खाऊ का गिळू असं तिला झालं होतं. पण अचानक अंगातलं अवसान गळाल्यासारखं ती पुन्हा बाकावर बसली आणि अचानक रडूच लागली. अगं अगं, काय झालं? गिरीश कावराबावरा झाला. उमा गं, काय झालं? डोकं दुखतंय का गुडघ्यात कळ आली? अजूनही ते गुडघ्याचं दुखणं आहेच का? आयुर्वेदिक तेलाच्या बाटल्या घरी तशाच पडल्यात. एवढं कुठून कुठून तेल आणलं होतं मी. कधी कधी म्हणून ते तेल लावलं नाहीस. आता त्याचं काय हळदी कुंकू घालायचंय? त्याची चिडचिड वाढू लागली होती. अगं पण रडू नकोस आता. आपण डॉक्टरकडे जाऊया का? नाहीतर थांब, मी टॅक्सी घेऊन येतो. का तुला घरपर्यंत सोडू? उमा काही बोलत नव्हती. तोही मग शांतपणे तिच्या बाजूला बसला. तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिचे अश्रू पुसू लागला. काय होतंय सांगशील का? तिने झटकन त्याचा हात झटकला. तो भानावर आला. सॉरी म्हणत तिच्यापासून दूर झाला. ते तू एकदम रडायला लागलीस ना, पटकन लक्षात राहिलं नाही माझ्या, तो बोलून गेला. काय लक्षात राहिलं नाही? माझं लग्न झालंय ते? आणि लक्षात तरी काय राहतं तुमच्या? स्वतःच्या बायकोचं तरी नाव लक्षात आहे का तुमच्या? म्हणे बायको जेवण छान बनवते, मग एवढे वाळलात का? बायको जेवण वाढत नाही की काय? ती हे सगळं काय बोलतेय गिरीशला समजेना. आपलं लग्न झालं आहे हे ऐकून तिला वाईट वाटलं तर? या विचाराने गिरीशला जास्तच दुःखी वाटू लागलं. उमा, तुला दुखवायचा हेतू नव्हता माझा, तो म्हणाला. पण तरीही दुखवलंतच ना? ती पुढे बोलतच राहिली. आणि काय हो, लग्न केले ते किती केले? एक की दोन? आणि नाव तरी काय बायकोचं, वर्षा की हर्षा? खोटं बोलायला जमत नाही तर बोलू नये माणसाने. आता तरी खरं सांगा, अजूनही लग्न केलं नाहीत ना? आता मात्र भावना लपवणं गिरीशला कठीण झालं. वरचा ओठ दाताखाली आवळत त्याने मानेनेच नाही असं सांगितलं. माझ्या मनातलं अजूनही सगळं बरोबर ओळखतेस.
तो म्हणाला. तिच्या चेहऱ्यावरची भीती, चिडचिड आणि राग आता कमी झाला होता. तो बोलू लागला. उमा, आपला डिव्होर्स झाला आणि ज्या क्षणी तू घर सोडलंस त्या क्षणापासून अगदी एकटा झालो मी. स्वतःला फक्त दोष देत राहिलो. तू गेल्यानंतर स्वतःच्या चुका जास्त जाणवू लागल्या. तू माझ्या आयुष्यातून निघून गेलीस त्याचबरोबर आयुष्यातला आनंदसुद्धा निघून गेला. लोक विरहात, दुःखात सिगारेट पितात, दारू पितात, पण माझ्या बाबतीत उलटं घडलं. ज्या सिगारेटमुळे, ज्या लेट नाईट पार्टीजमुळे आपली भांडणं व्हायची ती सगळी व्यसनं मी सोडून दिली. तू म्हणायचीस ना, कसली म्हणून शिस्त नाही. पण आता घर बघ कसं ठेवलंय ते. सगळ्या वस्तू जिथल्या तिथे असतात. आता ना टीव्हीवर धूळ नसते अगं, पण तो चालू करून पाहायचं असतं ह्याचं भानही राहत नाही. फ्रीज आठवड्यातून एकदा साफ करतो मी, पण तू असताना जशा भाज्या फळं भरलेली असायची तसं तो भरलेला नसतो अगं. रोपांना रोज पाणी देतो, पण त्यावर फुलं बहरत नाहीत. तुळशीची पूजा करतो, पण तिच्यासमोर लावलेल्या अगरबत्तीचा सुवास दरवळतच नाही. कुठेतरी जेवतो, कधीतरी येऊन झोपतो. आणि हो, तू विकत घेतलेली सगळी पुस्तकं कपाटात जशीच्या तशी आहेत. ती वाचायचा प्रयत्न करतो, पण मन लागत नाही. ते भरकटत राहतं. वाचता वाचता मनात तुझे विचार येतात. तू कुठे असशील, काय करत असशील, स्वतःचं वेगळं जग बनवलं असशील का? आणि मग विचार करून करून झोप लागते. पुस्तक वाचत नसलो ना तरीही अगदी न चुकता महिन्याला एक तरी पुस्तक विकत घेतो. कधीतरी एक वेडी आशा असते गं, तू पुन्हा येशील, ती पुस्तकं पाहशील. एकमेकांच्या चुका विसरून, भूतकाळ विसरून आपण पुन्हा नव्याने कधीतरी आपल्या नात्याला सुरुवात करू. तो बोलत होता. उमा, मगाशी विचारलं नाही, पण आता विचारतोय. पुन्हा येशील का गं? त्याने विचारलं. पण मी तर. एवढं बोलून ती थांबली. तूही लग्न केलेलं नाहीस ठाऊक आहे मला. फक्त मला बरं वाटावं, माझ्या मनात अपराधीपणाची भावना येऊ नये म्हणून तू तुझ्या सुखी संसाराचं चित्र रंगवत राहिलीस, बरोबर ना? घे माझी शपथ. ती त्याच्याकडे पाहत राहिली. कसं कळलं? तिने विचारलं. मी बांधलेलं मंगळसूत्र अजूनही तुझ्या गळ्यात तसंच आहे. खरं तर पहिल्यांदा गोंधळलो होतो, पण दुसऱ्यांदा निरखून पाहिलं तेव्हा तुझा खोटेपणा समजला बरं. तो म्हणाला. मी एकटीच खोटारडी का? तुम्ही खोटेपणाने वागत नव्हता? हर्षा काय, वर्षा काय, मस्तीखोर लेक काय? तिच्या अशा बोलण्याने त्याने जरा डोकं खाजवलं. काय हो, बोला की आता. उमा, आताही आणि तेव्हाही चुकलंच गं. वेड्यासारखा वागत राहिलो. भांडणं करत राहिलो, क्लेश करत राहिलो. तेव्हा समजुतीने घ्यायला हवं होतं. तो म्हणाला. नाही हो, तुमच्या एकट्याचा दोष नाही. उगीचच सगळं परफेक्ट हवं या नादात खूप गोष्टी मीसुद्धा गमावल्या. तुम्हाला सारखं घालून पाडून बोलत होते मी. ती म्हणाली.
खरंच लग्न आणि घटस्फोट दोन्ही शब्द आपण स्वस्त करून टाकले. नाती तोडताना काही वाटत नाही, पण ती तुटल्यानंतर एक एक आठवणी ज्या जखमा देतात त्या आठवणी जीव नकोसं करतात. भांडण करतो तेव्हा एक गुर्मी असते, इगो असतो, माझं तुझ्यावाचून काही अडणार नाही अशी खोटी समजूत असते. पण जेव्हा आयुष्याचा जोडीदार कायमचा निघून जातो ना, तेव्हा समजतं की माझं तुझ्यावाचून काही घडणारही नाही. जोडीदाराशिवाय जगात जवळचं कुणी नसतं आणि परिपूर्ण जोडीदार असं काहीही नसतं. खरं तर परिपूर्ण ही कल्पनाच अपूर्ण आहे. खरी मजा अपूर्ण आयुष्यातच, अपुऱ्या नात्यातच असते. निदान त्यात काहीतरी पूर्ण करायची ओढ असते. तो बोलत होता. खरंच ना, झालं गेलं विसरून जाऊया. पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करू. खरं तर सांगायचं म्हटलं तर इथे सगळी माझीच माणसं आहेत. दादाची बदली झाली आणि इथे राहायला आलो. कुणी माझ्याशी वाईट वागत नाही. पण तरीही खूप एकटं एकटं वाटत होतं. खूप गोष्टी आयुष्यातून निसटल्यासारख्या वाटत होत्या. तुम्हाला खूप मिस करत होते. आपण आनंदात घालवलेले सगळे क्षण आठवायचे. तेव्हा स्वतःच्या चुकांची जाणीव झाली. पण एकदा मला माफ कराल ना? तिने विचारलं. माफी मागून मला लाजवू नकोस अगं. खरं तर माफी मी मागायला हवी. खरं सांगू उमा, एक क्षण वाटतं हे घडलं ना ते बरंच झालं. निदान तटस्थपणे आपण आपल्याकडे, आपल्या चुकांकडे आणि आपल्या नात्याकडे पाहू शकलो. सिगरेट सोडा असं सांगून तू थकलीस तेव्हा नाही सोडलं, नाही जमलं. पण तू गेल्यानंतर मात्र दारू किंवा सिगरेट दोन्ही गोष्टींना स्पर्श करायची इच्छाच होईना. आता चुकूनही दारूच्या थेंबाला आणि सिगारेटच्या थोटकाला स्पर्श करणार नाही मी, असं ठरवलंय. आता माझ्याकडून तुला कोणताही त्रास होणार नाही. घरात मी कोणताही क्लेश करणार नाही. पण प्लीज परत चल. उमाने त्याचा हात घट्ट धरला. खूप काही गमावलं होतं, खूप काही निसटलं होतं. पण आता जे काही उरलं होतं ते कमवायचं होतं आणि जमवायचं होतं. नात्याला परफेक्ट करण्यापेक्षा अपुऱ्या नात्यातच असलेला आनंद हर घडी हर क्षण शोधायचा होता.